नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपण पाहताय Suresh vlog Marathi. मित्रांनो, आता गणेशोत्सव चालू आहे. गणेशोत्सव चालू आहे. तर गणेशोत्सवातील आपण प्रत्येक मंडळाचे 2-2 3-3 मिनिटाचे व्हिडिओ करतोय. व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण आतमध्ये मंदिरात देखाव्यात आतमधला पाहू. दर्शन मित्र मंडळ शिवदर्शन पुणे, स्वारगेटमध्ये पंचमी हॉटेलच्या पाठीमागच्या साईडला हा देखावा आहे. तुम्ही येथे हे जवळपास असाल तर आवर्जून देखाव्याला भेट द्या. मंडळाचे यंदाचे 50वे वर्ष आहे. दर्शन मित्र मंडळ शिवदर्शन पुणे, स्वारगेट पासून 1 किलोमीटर अंतरावरती हा देखावा आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती गणपती डेकोरेशनचे 30 मिनिटाचा व्हिडिओ केला होता. त्याच्यामध्ये कमेंट्समध्ये सांगितलं की प्रत्येक डेकोरेशनचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ करा. त्यानुसार मी 2 मिनिटाचे 5 मिनिटाचे व्हिडिओ करतोय. हे पाहू शकता, आई तुळजाभवानी, आई जगदंबेचा उदो उदो. पुण्याची खासियत आहे गणपती देखावे. देखावे पाहण्यासाठी राज्यातून लोक येथे येतात. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुण्यातील विविध मंडळाचे 4 देखाव्यांचे व्हिडिओ तुम्हाला टाकतो, ते तुम्ही पाहू शकता. बघू शकता किती सुबक सुंदर नक्षीकाम केलेले आहे देखाव्याचे. गणेश मूर्ती, पाठीमागं आई तुळजाभवानीची प्रतिमा मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि एकदा इथे जवळ असाल एकदा आवर्जून मंडळाला भेट द्या. आई तुळजाभवानी मंदिर मूर्ती, आई राजा उदे उदे, जय भवानी जय शिवाजी.
मित्रांनो, आपल्या आत्ताच्या व्हिडिओच्या उजव्या साईडला आय बटनवरती पुणे गणेशोत्सवची प्लेलिस्ट दिलेली, ती पण पाहू शकता, किंवा व्हिडिओच्या एंडिंगला दोन व्हिडिओ आपले गणेशोत्सव पुण्यातील बाजारपेठांबद्दल दिलेले, ते पण तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आपण घरी गणपती कोणता आणला ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि पुण्यातले गणपती डेकोरेशन बघायला कधी जाणार आहे ते पण कमेंट्समध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओ बघून गणपती डेकोरेशन हे बघितले ते पण कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल की हा नाही का अजून व्हिडिओला लाईक केले नाही मला प्रोत्साहन मिळते की अजून जोमाने व्हिडिओ करता येतात मला. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती पुण्यातील धार्मिक स्थळ, पर्यटन स्थळे याचे विविध प्रकारचे पुण्यातील प्रसिद्ध बाजारपेठा यांचे पण व्हिडिओ दिलेले, ते पण तुम्ही पाहू शकता. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.